नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईज, तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की 2 महिन्यानंतर आमच्या इथे मासले वगैरे आलेले आहे. कारण कालच बोटी गेलेल्या, काल 1 वाजता गेलेल्या काहीतरी बोटी आणि पप्पासुद्धा गेलेला, आम्ही गेलेले सोडायला रात्री.
रात्री,
तर आता 12 वाजल्यात, आता दुपारचे. काल रात्री 1 वाजता गेले आणि आता 12 वाजता आलेले आहेत आणि 2 महिन्यानंतर मासलेले आलेले आहे आमच्या इकडे. तुम्हाला दाखवतो काय काय मासले आले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. गाईज हे बघा, जे मासले पकडायला गेलेले बाहेर रात्री, जे आता वगैरे 12 वाजता वगैरे आता आले माशी वगैरे घेऊन. आणि बघा इकडे कोलबी वगैरे आहे, ते सेल आता करायला लावले. गाईज चलो पुढे जाऊया आणि बघूया काय आहे भेटते आपल्याला. थोडी आणलेले ही सुद्धा 600 रुपये आहे. गाईज बघा, माझी मम्मी सुद्धा आलेली आहे पप्पांना बघायला, कारण अजून काय पप्पा वगैरे आलेले नाहीत, तर आम्ही पण कंटाळलेले आहेत. भेटायला आहे गाईज. तर पता फोन केलता तू? हा फोन केलता
तुला काय माहिती माहिती.
गाईज. तर आता पप्पा येतोय असं समजलेलं आहे, आता बघूया कुठे.
ए इवान, कुठले आहे यांनी?
आणि आमच्या पप्पा त्यांना बघा काय भेटलेलं आहे.